भावना ठाकरे डेप्युटी चीफ आहे अमरावती न्यायरक्षक ऑफिसमध्ये आणि माननीय श्री न्यायमूर्ती भूषणजी गवई हे अमरावतीचेच नसून तर पूर्ण भारताचं प्रतिनिधित्व करत आहे आणि हा आमच्यासाठी खरोखरच सोन्याचा क्षण आहे. आणि त्यांच्या निमित्ताने उद्या जो सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे त्याचं पूर्ण श्रेय हे रासू गवई साहेबांना आम्ही मी देणार आणि असंच अमरावतीकरांना त्यांचं योगदान लाभत राहो आणि रिटायरमेंट नंतर पण सर खूप काही मार्गदर्शन करतील अमरावतीसाठी. हीच त्यांच्या सत्कारानिमित्त आणि त्यांच्या माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये जे त्यांना पद मिळालेलं आहे त्यांच्याकरता आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्याकरता मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.
मी ॲडव्होकेट सिद्धार्थ गायकवाड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय अधिवक्ता संघाचा महाराष्ट्र प्रदेश संयोजक. आमच्या भूषण गवई साहेबाकडून ज्या काही अपेक्षा आहेत त्या भरपूर आहेत. या कोर्टाच्या परिसरामध्ये आज एक आनंदाचं वातावरण आहे आणि भूषण गवई हे अमरावतीचे सुपुत्र असल्यामुळे आणि त्यांच्याकडे जो काही वैचारिक वारसा आहे तो आंबेडकरी तत्वज्ञानाचा आहे आणि देशाच्या या राजकीय सामाजिक परिस्थितीमध्ये जे आम्ही बघतोय तर त्यामध्ये न्यायालयाची भूमिका ही सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी अतिशय आवश्यक आहे. आणि या 2-4 महिन्यामध्ये जेव्हापासून गवई साहेब आलेले आहेत तेव्हापासून आम्ही सुप्रीम कोर्टाचं काही हेअरिंग ऐकतो किंवा सरकारने ज्युडिशियरीवर ज्या पद्धतीचं दडपण आणण्याचा प्रयत्न केलेला आहे ती धुडकावून लावण्याचं काम म्हणजे सर्वसामान्य लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचं काम भूषण गवई साहेब करत आहे. राहिला उद्याच्या कार्यक्रमाचा प्रश्न, तर अमरावती जिल्हा वकील संघाच्या माध्यमातून कार्यक्रमाची संपूर्ण तयारी झालेली आहे. सर्व प्रतिष्ठित लोकांना त्यांच्या पासेस गेलेले आहेत आणि सर्व आनंदमय वातावरण आहे. उद्याचा कार्यक्रम हा अतिशय चांगला होईल आणि येणाऱ्या काळामध्ये भूषण गवई साहेब लोकशाही वाचवण्याच्या दृष्टीनं असा उत्कृष्ट निर्णय देतील अशी अपेक्षा अमरावतीकरच नाही तर भारतीय संपूर्ण जनता करत आहे.
एकूणच लोकशाही वाचली पाहिजे आणि या भारताच्या लोकतंत्रामध्ये ज्या प्रकारे अमरावतीतला जो गौरव मिळालेला आहे यामध्ये सरन्यायाधीश भूषण रामकृष्ण गवई यांचं उद्या आगमन होत आहे आणि यांच्या आगमनाची तयारी अमरावती वकील संघाच्या वतीने मोठ्या प्रमाणात होत आहे. येथे न्यायमूर्ती नितीन सांबरे, न्यायमूर्ती अनिल किलोर, न्यायमूर्ती प्रवीण पाटील, न्यायमूर्ती सुधाकर यालगुंडा यांची विशेष उपस्थिती असणार असून ॲडव्होकेट आशिष देशमुख, सदस्य बार काउन्सिल ऑफ इंडिया आणि ॲडव्होकेट परिजात पांडे, सदस्य बार काउन्सिल महाराष्ट्र अँड गोवा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील देशमुख आणि त्यांची सर्व टीम या स्वागतासाठी तयारी करत आहे.
ॲडव्होकेट भरत खडसे. आदरणीय भूषण गवई साहेब, सर्वोच्च न्यायालय यांच्या आगमनाप्रित्यर्थ, यांच्या सत्काराप्रित्यर्थ अमरावती बार कौन्सिलने जय्यत अशी तयारी केलेली आहे. विविध प्रकारच्या टीम आम्ही तयार केल्या आहे कोर्टामध्ये. म्हणजे कोणतं काम कोणाकडे असायचं, साहेबांचं आगमन विमानतळापासून तर डायसपर्यंत, डायसपासून तर परत जायपर्यंत वेगवेगळ्या विंग्स स्थापन केलेल्या आहेत. या कार्यक्रमाप्रित्यर्थ एक रक्ततुलाचा फार मोठा कार्यक्रम आपण केला आहे. म्हणजे अमरावतीमध्ये न भूतो न भविष्यत असा एक मोठा कार्यक्रम, म्हणजे जस्टिस गवई साहेबांना रक्ताने आम्ही तोलणार आहोत. वकील बंधू, न्यायालयात काम करणारे कर्मचारी व इतर लोकांनी कोर्टाच्या प्रिमायसेसमध्ये रक्तदान केलं आहे. म्हणजे एकूण एकदम आल्हाददायक असं वातावरण आहे. गवई साहेब cg झाल्यानंतर जो जाणकार वर्ग आहे, जो पीडित वर्ग आहे, त्यांच्या एक आशा फार मोठ्या प्रमाणात प्रबल झालेला आहे. भारतीय लोकशाही वाचवण्यासाठी त्यांचं जे काही धडपड आणि त्यांचं येणारे जे काही सायटेशन दिसत आहेत, त्यावरून खूप मोठी आशा आणि भारतीय लोकांची आमची मनोकामना की त्यांच्या एकूण कार्यकाळामध्ये भारतीय लोकशाही अधिक प्रबळ होईल अशी आशा आहे आणि कार्यक्रमाच्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.
मी ॲडव्होकेट संघपाल युवराज आढाव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अधिवक्ता संघाचा या ठिकाणचा एक सामान्य कार्यकर्ता, तसेच अमरावती जिल्हा वकील संघाचा एक सामान्य सदस्य या नात्याने आपल्या देशाचे सरन्यायाधीश, सर्वांचे भूषण माननीय भूषणजी गवई साहेब यांचं भारताचे सर्वोच्च न्यायाधीश झाल्यानंतर अमरावती येथे सर्वप्रथम आगमन होत आहे. सर्व अमरावतीच नव्हे तर विदर्भच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी ही एक अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. आणि या अशा अभिमानास्पद कार्याच्या दिवशी जिल्हा अमरावती वकील संघाने भूषणजी गवई यांच्या स्वागतासाठी एक अतिशय चांगला सत्कार सोहळा सर्व वकील, सामाजिक संघटना, अमरावतीकरांच्या सर्वसामान्य लोकांच्या मनातील एक भावना व्यक्त करण्यासाठी पोटे कॉलेज या ठिकाणी त्या ऑडिटोरियममध्ये एक भव्य दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. त्या कार्यक्रमाला अमरावती वकील संघाच्या वतीने वेगवेगळ्या सदस्यांच्या वेगवेगळ्या टीम तयार करून त्यांना आपापल्या जबाबदाऱ्या देऊन, जसे रक्त संकलन करणारी टीम असेल, आसन व्यवस्था असेल, भोजन समिती आहे, मान्य साहेबांना विमानतळ ते रेस्ट हाऊस आणि रेस्ट हाऊस ते कार्यक्रमस्थळी नेणारी, एस्कॉर्टिंग करणारी समिती आहे. अशा असंख्य समित्या आणि अमरावती जिल्हा वकील संघाचे असंख्य सदस्य या कार्यक्रमासाठी मागच्या 2 महिन्यापासून अहोरात्र झटत आहेत. प्रत्येक जण त्यांचा वेळ, कष्ट, पैसा, बुद्धी सर्व देऊन या देशाला जी लोकशाही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली, भारतीय संविधानाच्या माध्यमातून त्यांचं संरक्षण करण्याकरिता माननीय भारतजी भूषण गवई साहेब यांच्या रूपाने या सर्वोच्च न्यायालयाला एक अतिशय चांगले न्यायाधीश मिळाले आणि ते आपल्या अमरावतीमधून आहेत. या कार्यक्रमाला एक अमरावतीकरांचं डिवोशन म्हणून किंवा ज्या वकील संघाच्या माध्यमातून ते या सर्वोच्च स्थानाला पोहोचले, अशा त्या व्यक्तीच्या प्रती अमरावती जिल्हा वकील संघाच्या भावना ह्या शब्दरूपीच न जाता त्या रक्ताच्या रूपातूनही गेल्या पाहिजेत. हा एक आमचा एक मानस आहे. हाच एक मानस आणि एक अभिमान उराशी बाळगून आमच्या वकील संघाच्या वतीने साहेबांची उद्याच्या सत्कार प्रसंगी रक्ततुला करण्यात येत आहे. या कार्यक्रमाला मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश, सर्वोच्च न्यायालयाचे माजी सरन्यायाधीश तसेच विविध गणमान्य व्यक्ती अमरावती शहरातलेच नव्हे तर अमरावती, वाशिम, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, नागपूर, विदर्भातल्या 12ही जिल्ह्यातून वेगवेगळ्या प्रतिष्ठित संघटनेचे लोक, वेगवेगळे पुरस्कार प्राप्त लोक आणि सर्व समस्त लोकांसाठी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. सर्व त्या कार्यक्रमाला येतील, साहेबांचा सत्कार कौतुक करतील, कारण साहेब सर्वोच्च ठिकाणी आहेत, परंतु आपल्या घरून सुद्धा, कुटुंबाकडून सुद्धा कौतुक होणं ही फार गरजेची गोष्ट आहे. आणि त्या कौतुक सोहळ्याचा, सत्कार सोहळ्याचा अमरावती जिल्हा वकील संघाच्या माध्यमातून आम्ही सर्व वकील सदस्य त्या सोहळ्याचा एक भाग आहोत. त्या गोष्टीचा आम्हाला अभिमान वाटते व भविष्यात साहेबांसारखेच कर्तृत्ववान लोक, न्यायमूर्ती या न्यायदानाच्या प्रक्रियेमध्ये साहेबांचा आदर्श घेऊन या समाजामध्ये निर्माण होतील व समाजाला लोकशाही विमुख समाज व्यवस्था निर्माण करण्यात त्यांचा कार्यभार लागेल, अशीच या प्रसंगी आम्ही जिल्हा वकील संघाच्या वतीने तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वकील संघ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय अधिवक्ता संघाच्या वतीने आम्ही आशा व्यक्त करतो. पुढच्या उद्याच्या होणाऱ्या कार्यक्रमाला सर्वांना शुभेच्छा आणि एक विशेष आवाहन करतो की सर्वांनी एक ड्रेस कोडमध्ये शांततेमध्ये कार्यक्रमाचा आनंद घ्या. कार्यक्रमाला या, तुमच्या या ऐतिहासिक सोहळ्याचे तुम्ही साक्षीदार व्हा व आम्हाला तुमची सेवा, तुमचं कौतुक, सत्कार करण्याची एक संधी द्या. धन्यवाद.
चे गौरव सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांचा सत्कार सोहळा हा अमरावती वकील संघाच्या वतीने उद्या 25 तारखेला सायंकाळी 6 वाजता स्वामी विवेकानंद सभागृह, पोटे कॉलेज, अमरावती येथे आयोजित करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे यासाठी संपूर्ण वकील संघाच्या कडून त्यांची रक्ततुला केल्या जाणार आहे. आपल्यासोबत अमरावतीचे माजी महापौर ॲडव्होकेट किशोर शेळके आहेत. त्यांच्यासोबत जाणून घेऊया की काय त्यांच्या प्रतिक्रिया.
भारताचे सरन्यायाधीश आणि अमरावतीचं भूषण न्यायमूर्ती भूषणजी गवई यांचा सत्कार समारोह उद्या दिनांक 25ला स्वामी विवेकानंद ऑडिटोरियम, पोटे कॉलेजला आयोजित केलेला आहे. त्यानिमित्ताने अमरावती वकील संघाच्या वतीने रक्ततुला हा कार्यक्रम एक आयोजित 20 आणि 21 तारखेला आयोजित केलेला होता. त्या रक्ततुलाच्या कार्यक्रमासाठी रक्तदान करण्यासाठी म्हणून आम्ही वकील संघाने सगळ्यांना प्रेरित केलं आणि त्याप्रमाणे 20 तारखेला शुक्रवारी पहिल्या दिवशी रक्तदान शिबिर झालं आणि त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशीसुद्धा 21 तारखेला रक्तदान शिबिर झालं. त्यामध्ये अमरावती वकील संघातील सर्व सभासदांनी स्वतःहून भाग घेऊन रक्तदान केलं. आणि आता आजच्या परिस्थितीमध्ये आमच्याकडे जे रक्त गोळा झालेलं आहे ते अमरावती रक्तदान समिती आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख मेडिकल कॉलेज यांच्यामार्फत, यांच्या मदतीने ही रक्तदान शिबिर आयोजित केल्यानंतर जे रक्त आम्ही गोळा केलेलं आहे, तर त्याचंही रक्ततुला उद्या भारताचे सरन्यायाधीश भूषणजी गवई यांची रक्ततुला त्या ठिकाणी होईल. आणि हे एक अमरावतीसाठी एक भूषण आहे की रक्ततुला हा कार्यक्रम फार क्वचितच केला जात असतो, कारण की याच्यासाठी रक्तदान शिबिर फार मोठ्या प्रमाणात आयोजित करावं लागत असते. भारताच्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, त्याबरोबर उपराष्ट्रपती यांची रक्ततुला झाली होती आणि त्यानंतर राज्यपालांची सुद्धा रक्ततुला झाली होती आणि त्यानंतर अमरावतीमध्ये रक्ततुला होण्याचा कार्यक्रम हा भारताचे सरन्यायाधीश भूषणजी गवई यांच्या खात्यामध्ये लिहिला जाईल आणि ह्या अमरावतीकरांसाठी एक आनंदाचा क्षण असेल, त्याचबरोबर भारताच्या इतिहासातला हा सुद्धा एक महत्त्वाचा क्षण असेल.
अमरावती वकील संघाच्या वतीने माजी अध्यक्ष शिरीष झाकडजी आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत जाणून घेऊया एकूणच कार्यक्रमाची पूर्ण तयारी कशी आहे आणि काय उत्साह वकिलांमध्ये आहे.
सर्वप्रथम मी सर्व अमरावतीवासियांचे अभिनंदन करतो, कारण की सन्माननीय प्रतिभाताई पाटील या राष्ट्रपती झाल्यानंतर हा दुसरा एक क्षण आहे आपल्यासाठी की सर्वोच्च पद आपल्या अमरावतीतून एक देशाला दिलं जात आहे. सन्माननीय सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश श्री गवई सर यांचा उद्या अमरावतीतर्फे सत्कार आयोजित केलेला आहे. अमरावतीसाठी भूषणावह गोष्ट अशी आहे की भूषण सरांनी किंवा गवई सरांनी जे आहे ते सर्वात पहिले हे म्हटलं होतं की मला अमरावतीतच पहिला सत्कार घ्यायचा आहे, बाकीच्यांना मी नंतर सत्कार देईल आणि सत्काराची वेळ देईल. त्याप्रमाणे गवई सरांनी हा मान जो आहे अमरावती वकील संघाला दिलेला आहे. अमरावती वकील संघाचे अध्यक्ष श्री सुनील देशमुख सर यांनी खूप सुंदररित्या हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि ज्या कार्यक्रमस्थळी तो आयोजित केलेला आहे त्या ठिकाणी संपूर्ण व्यवस्था, बैठक व्यवस्था, तिथे येणाऱ्या पाहुण्यांची व्यवस्था आणि मोठ्या संख्येने वकील लोक उपस्थित राहणार आहे आणि मोठमोठे पदाधिकारी सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि खरोखर अमरावतीसाठी आणि आमच्या वकील संघासाठी एक खूप मोठी मानाची, सन्मानाची बाब ही आहे आणि त्याच्यासाठी मी सर्व पुन्हा एकदा अमरावतीकरांचे अभिनंदन करतो.
सरन्यायाधीश भूषण गवई साहेबांचा उद्या सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला आहे. अमरावती वकील संघाला देशातला पहिला सत्कार करण्याचा बहुमान मिळालेला आहे. आपल्यासोबत अमरावती वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील देशमुख आहे. त्यांची काय प्रतिक्रिया आहे, एकूणच काय तयारी आहे, खूप मागील 2 महिन्यापासून तयारी करत आहे, काय काय कार्यक्रम त्यांनी आयोजित केले आहे जाणून घेऊ.
अमरावती जिल्ह्याकरता अतिशय भूषण आणि गौरवास्पद बाब म्हणजे अमरावतीचे भूमिपुत्र माननीय श्री न्यायमूर्ती भूषणजी गवई हे भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीशपदी 14 मे 2025 रोजी विराजमान झाले आणि एवढं सर्वोच्च पद अमरावती शहरामध्ये दुसऱ्यांदा आपल्याला प्राप्त झालं. यापूर्वी भारताच्या राष्ट्रपती म्हणून प्रतिभाताई पाटील महामहिम प्रतिभाताई पाटील विराजमान झाल्या होत्या आणि त्यानंतर आज दुसऱ्यांदा या न्यायव्यवस्थेतील सर्वोच्च पदी आपल्या अमरावतीतील भूमिपुत्र माननीय श्री न्यायमूर्ती भूषणजी गवई विराजमान झालेले आहे आणि त्यामुळे निश्चितच हा अमरावती नगरीचा सन्मान आहे. आणि ही अमरावती, कारण की गवई साहेबांनी अमरावतीच्या बारमध्ये देखील काही दिवस प्रॅक्टिस केली असल्यामुळे अमरावती बार असोसिएशनची ही नैतिक जबाबदारी आहे की एवढ्या मोठ्या पदी आपल्या अमरावतीचे भूमिपुत्र विराजमान झाल्यानंतर त्याचा यथोचित सत्कार करणे ही आपली जबाबदारी आहे. आणि त्या अनुषंगानेच आणि माननीय न्यायमूर्ती श्री भूषणजी गवई यांनी देखील बार असोसिएशनतर्फे होणाऱ्या सत्कारामध्ये पहिला मान हा आपल्या अमरावती बारला दिला, कारण की त्यांची नेटिव्ह म्हणजे प्लेस आहे अमरावती, इथं त्यांचा जन्म झालेला आहे, त्यामुळे इथल्या बारला त्यांनी पहिला मान दिलेला आहे. या अनुषंगाने आम्ही हा 25 जून 2025 रोजी पोटे इंजिनिअरिंग कॉलेजमधील स्वामी विवेकानंद या ठिकाणी हा सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाकरता प्रामुख्याने मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ नागपूरचे प्रशासकीय न्यायमूर्ती माननीय श्री नितीनजी सांबरे, अमरावतीचे पालक न्यायमूर्ती माननीय श्री अनिलजी किलोर, दुसरे पालक न्यायमूर्ती माननीय श्री प्रवीणजी पाटील हे उपस्थित राहणार आहे. या सत्कार सोहळ्यामध्ये अमरावती महाराष्ट्र बार कौन्सिलचे अमरावतीचे पालक सदस्य श्री आशिष देशमुख, ॲडव्होकेट आशिष देशमुख आणि ॲडव्होकेट पारिजात पांडे देखील उपस्थित राहणार आहे. या सत्कार सोहळ्यामध्ये माननीय न्यायमूर्ती भूषणजी गवई यांच्या धर्मपत्नी तेजस्विनी गवई देखील उपस्थित राहणार आहे आणि सरन्यायाधीशांच्या मातोश्री श्रीमती कमलताई गवई देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमाला नागपुरातून, अमरावतीतून, विविध तालुक्यातून आणि चारी पाची जिल्ह्यातून मंडळी इथे उपस्थित राहणार आहे आणि हा कार्यक्रम उद्या संध्याकाळी 6:30 वाजता आम्ही आयोजित केलेला आहे. या अनुषंगाने सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे प्रथमतः आपण सरन्यायाधीश यांच्यासाठी रक्तदान शिबिर आयोजित करून त्यांची रक्ततुला आपण त्या ठिकाणी पहिले आयोजित होणार आहे आणि रक्ततुला झाल्याबरोबर ते स्थानापन्न होतील. विशेष बाब म्हणजे आजच्या या समारंभाची विशेष बाब म्हणजे यापूर्वीचे भारताचे सरन्यायाधीश, निवृत्त सरन्यायाधीश श्री रमण्णा साहेब देखील स्वतःहून या कार्यक्रमाला येऊन आलेले आहे आणि ते येत असल्यामुळे ते सुद्धा मंचावर स्थानापन्न होतील आणि त्यांनी आपली इच्छा व्यक्त केलेली, मला सरन्यायाधीश माननीय श्री भूषणजी गवई यांच्याबद्दल दोन शब्द बोलायचे आहे अशी त्यांची विनंती होती. त्यांच्या विनंतीला मान देऊन त्यांना ते इथे आमंत्रित आहे आणि ते मंचावर स्थानापन्न ते देखील आपल्याला म्हणजे भाषण देणार आहे त्या ठिकाणी. या व्यतिरिक्त आता सगळी तयारी आम्ही सगळ्या वकील संघातील सगळ्या सदस्यांच्या सगळ्यांच्या सहभागाने हा कार्यक्रम आम्ही करून आलेलो आहोत आणि उद्या नागपुरातून सर्व उच्च न्यायालयाचे खंडपीठ नागपूर येथील न्यायमूर्ती मंडळी इथे येणार आहे, सिनियर ॲडव्होकेट्स येणार आहे, गणमान्य व्यक्ती अमरावती शहरातील आजी माजी मंत्री, आमदार, हे खासदार ही सगळ्यांना निमंत्रित केलेले आहे आणि ते सर्व या कार्यक्रमात उपस्थित राहणार. असा हा एकूण संपूर्ण सोहळा आहे. अमरावती वकील संघाची संपूर्ण कार्यकारिणी आणि आमच्या येथील सगळे ज्येष्ठ वकील, ज्युनियर मंडळी, आमचे समकालीन वकील मंडळी हे सगळे सहकार्य करून आले आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आम्ही हा समारोह पार पडला.
एकूणच अमरावती जिल्ह्यामधून म्हणजेच अमरावतीच्या न्यायालयातून आपल्या प्रॅक्टिसची सुरुवात करून आज दिल्लीमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश होण्याचा जो बहुमान भूषण गवई साहेबांना मिळाला, त्यांचा प्रथम सत्कार हा अमरावती वकील संघाने आयोजित केला आहे. आणि या संदर्भामध्ये अमरावतीच्या इतिहासामध्ये अजून एक भूषण हे भूषण गवई साहेबांच्या नावाने त्यांची रक्ततुला करण्यात येत आहे. या अगोदर भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांची रक्ततुला करण्यात आली होती. त्यानंतर सुद्धा राज्यपाल स्वर्गीय दादासाहेब गवई यांची सुद्धा रक्ततुला करण्यात आली होती आणि आता न्यायाधीश भूषणजी गवई यांची रक्ततुला करण्याचा बहुमान हा अमरावती वकील संघांना मिळाला. कुठेतरी रुग्णसेवाचा एक संदेश हा अमरावती वकील संघाने दिलेला आहे. आणि उद्या पोटे कॉलेजचे येथील स्वामी विवेकानंद सभागृहामध्ये आयोजित या कार्यक्रमामध्ये सायंकाळी 6 वाजता सर्व वकील जे आहेत ते प्रामुख्याने उपस्थित राहतील. आणि विशेष म्हणजे ग्रामीण क्षेत्रातील तालुका स्तरापासून सुद्धा वकील संघाचे जे पदाधिकारी त्यांना सुद्धा निमंत्रित करण्यात आलं असून या कार्यक्रमाची गरिमा उद्या आपल्याला सिटी न्यूजच्या माध्यमातून बघायला मिळणार. मी कॅमेरा पर्सन मोहन विश्वकर्मा सोबत नितेश किल्लेदार, city news Amravati.